मी इब्राहिम जमादार, प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय जनजागृती संघटन. सध्या सोलापूर शहर व जिल्ह्यात गणेशोत्सव जोरात साजरा होत आहे. यावर्षी गणेश उत्सवात एक विशेष बाब नजरेसमोर आली. ज्या सोलापूर शहर व जिल्ह्यातील गणेश मंडळांनी एकत्रित येऊन जे निर्णय घेतला, ते यावेळी गणेश उत्सव डॉल्बी मुक्त करणार, डॉल्बी डीजे मुक्त करणार. आज शहराच्या अनेक ठिकाणी जाऊन पाहिल्यास तिथं कर्कश आवाजात वाजविणारा डॉल्बी दिसून येत नाही. गणेशोत्सव मंडळांच्या या निर्णयाचे आम्ही स्वागत केलेलेच आहेत आणि त्याचे आपण दिलेल्या शब्द पाळल्याबद्दल संपूर्ण सोलापूरकरांच्या वतीने मी एक लहानसा सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपले आभार व्यक्त करतो. नुकतेच कालच माझ्या वाचनात आले की सोलापूरचे जिल्हाधिकारी यांनी एक आदेश काढले की 5 तारखेला गणेश विसर्जनाच्या वेळेला डॉल्बी, डीजे आणि लेसर शो यास बंदी राहणार आहे. आपला निर्णय स्वागतार्ह आहे आणि गणेशोत्सव मंडळ याला मान्य करतील अशी अपेक्षा आहे, कारण ते अगोदरच स्वतः मनाने डॉल्बी मुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचा ठरवलेला आहे. आपले आदेश ते मानतील अशी अपेक्षा आहे. परंतु मी जिल्हाधिकारी साहेबांना सांगू इच्छितो, 5 तारखेला गणेश विसर्जन झाल्यानंतर आपल्या इथे ईद मिलादुन नबी साजरी होणार आहे. या ईद मिलादुन नबीसाठी आपण सोलापूर शहरातील ईद मिलाद कमिटी यांनी 7 तारखेला मिरवणूक काढणार आहे, तर काही ईद मिलाद कमिटी हे 6-7 तारखेला मिरवणूक काढणार आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी जे आदेश दिले, फक्त 6 तारखेपर्यंत बंदीचे आदेश दिले, ते वाढवून 8-9 तारखेपर्यंत आदेश द्यावे. म्हणजे ज्याप्रमाणे गणेशोत्सवाला डीजे आणि हे डॉल्बी मुक्ती असते, त्याचप्रमाणे मिलादुन नबीला देखील बंदी राहायला पाहिजे. आणि <clears throat> मी सोलापूर शहर व जिल्ह्यातील सर्व मिलाद कमिटीच्या सभासदांना, ते जबाबदार व्यक्तींना, जबाबदार पदाधिकाऱ्यांना एक विनंती करू इच्छितो. ज्याप्रमाणे सोलापूर शहर व जिल्ह्यातील गणेशोत्सव मंडळाने निर्णय घेतला की आम्ही डीजे मुक्त, डॉल्बी मुक्त गणेश उत्सव साजरा करू, माननीय जिल्हाधिकारी यांचे आदेश येण्यापूर्वीच आपण स्वतः मनाने जे मंडळ डीजे अथवा कर्कश आवाजातील स्पीकर लावून मिरवणुकीत सामील होईल, त्याला मिरवणुकीत बाहेर काढण्याची जबाबदारी आपण घ्यावी. आणि पूर्ण इस्लाम धर्माने संगीताला वज्र म्हटलेलं आहे, त्या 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 पद्धतीने आपण म्युझिक व्यतिरिक्त सण साजरे करू आणि आपण हे करणार हीच अपेक्षा बाळगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.